लोकलच्या गर्दीत सुरक्षित प्रवास करण्याच्या उद्देशानं जागेसाठी धडपडणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वेनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला. मध्य रेल्वेनं 65 वर्षांवरील नागरिकांसाठी फक्त ज्येष्ठ नागरिकांसाठी नावाचा स्वतंत्र डबा उपलब्ध करून दिला. नुकतीच या सिनियर सिटीजनसाठी स्पेशल डबा असलेली लोकल CSMT ते डोंबिवली अशी धावली. पण रेल्वेच्या या निर्णयाला मुंबईच्या डबेवाल्यांनी मात्र विरोध केलाय. ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र डबा उपलब्ध करून देताना लोकलमध्ये सामानाची ने-आण करण्यासाठी असलेल्या डब्यावरती गंडांतर आले. सामानाच्या डब्याचं रूपांतर ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या डब्यात केलं गेलंय. यामुळेच डबेवाले यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मुंबई डबेवाल्यांची सुरुवात ही 1890पासून चालू झालेली आहे. रेल्वे आणि डबेवाला यांचा अतूट बंधन आहे, जेणेकरून आमचा व्यवसाय रेल्वेवरतीच जास्त करून म्हणजे जवळजवळ 99% रेल्वेवरती डिपेंड्स आहे. त्याच्यामुळे डबेवाल्यांचं आणि रेल्वेचं नातं खूप जुन्या पद्धतीने आणि ते भविष्यात पण टिकले पाहिजे. जसं आमच्या व्यवसायासाठी लगेजचा वापर केला जातो, सध्याच्या परिस्थितीमध्ये लगेजचा डब्बा हा ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून, केंद्राच्या माध्यमातून अलाउड केलेले आहे. याच्यामुळं आमच्याही व्यवसायावरती परिणाम होऊ शकतो की आम्ही कस्टमरला डबा टायमिंगवरती पोचू शकत नाही किंवा आमच्या गाड्यांचं पाठीपुढं होऊ शकतं. त्याच्यामुळं आमचे जर कस्टमर बंद झाले तर त्या अभावी आमचा जो इन्कम सोर्स आहे तो सुद्धा कमी होऊ शकतो. त्याच्यामुळं आमची आपल्या माध्यमातून प्रशासनाला मागणी राहणार आहे की आमचा जो डबा हक्काचा आहे तो आम्हाला दिला पाहिजे. रेल्वेने वेगळी तरतूद लोकांच्या याच्यानुसार किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या याच्यानुसार जसे 15 डबे आहेत तर 18 डबे करावे ही मागणी तुमच्या माध्यमातून आमची राहील. या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले, डबेवाल्यांचे जे आमदार श्रीकांतजी भारती यांनासुद्धा निवेदन दिलेले आणि केंद्रीय मंत्र्यांनासुद्धा आमच्या ऑफिसच्या माध्यमातून आम्ही पोस्टाने निवेदन पाठवलेले.
मुंबईत दररोज लाखो चाकरमानी कामासाठी मुंबई लोकलनं प्रवास करतात. या चाकरमान्यांना दुपारचं जेवण पोहोचवण्याचं काम मुंबईचे डबेवाले करतात. हे डबे वाहून नेण्यासाठी डबेवाल्यांसाठी लोकलच्या सामानाचा डबा महत्त्वाचा ठरतो. उपनगरी रेल्वे सेवेच्या तिन्ही मार्गांवर मिळून एकूण 4,500 डबेवाले सध्या मुंबईत सेवा देत आहेत. रेल्वेच्या निर्णयामुळे सामानाच्या डब्याची संख्या कमी होईल आणि या डब्यावरती ताण वाढेल. यामुळे प्रवासाच्या अडचणींना सामोरं जावं लागेल अशी भीती डबेवाल्यांनी व्यक्त केली आहे. यावर आता रेल्वे प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.